तर नमस्कार मित्रांनो, कशा तुम्ही? मजेत ना? तर मी शुभम सावंत पुन्हा एकदा सादर करते आपल्या यूट्यूब चॅनलवर आणि ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, सकाळची वेळ आणि आजचा ब्लॉग तुम्ही ह्या थंबनेलवरून ओळखला असाल की क्रिकेट सामन्यांचा ब्लॉग आहे. तर आपल्या गावामध्ये आपल्या गावातील सर्व जी मुलं आहेत त्यांनी क्रिकेट सामने भरवलेले आहेत. तर बाहेरचे संघ वगैरे येणार, तर तुमका ह्या ब्लॉगमध्ये बघू भेटणार आहे की पावसाळी क्रिकेट सामना कशा प्रकारे होता आणि खूप मजा येतात. हे बघा तुम्ही या ब्लॉगमध्ये आणि एन्जॉय करा. तर आता डायरेक्ट आपण जाऊया बांधावरती, ग्राउंडवरती आणि तिकडचं माहोल दाखवते आणि हां काय बोलतात तर उद्घाटन वगैरे कशा प्रकारे करणार ते दाखवतो. आणि हे सगळे सामने बघा आणि एन्जॉय करा. आणि हे बघा सकाळी सकाळीच काय यांचा चालला. यश पण बॉल वगैरे घेऊन खेळता. जा खेळा खाली, टीम घेऊन जा तुझी. चला, पावसाची शक्यता ही बघा, पावसात गोंधळ घालताना. तर चला डायरेक्ट भेटूया ग्राउंडवरती. Bye bye. मैदानात इलो आम्ही आणि ह्या साईडला तर आपले सगळे आपले गावचे पोरं मॅची ठेवले तिकडे. अजून उद्घाटन झालं नाही. पावसाचे दिवस आहेत, पावसाचे, त्याच्यात मॅची ठेवलेली होती. ग्राउंड बघा. नमस्कार. काय आलं
आपल्या गावात मॅच खेळवल्या जाणार आहेत. आजचा हा पहिला दिवस पावसाळी सामने.
पावसातली?
बघूया आता किती टीमी खेळायला जा- अं, खेळणार आहेत ते.
बरं. आणि ह्या साईडला कॉमेंट्री बॉक्स ठेवले नाही, कॉमेंट्री बॉक्स.
ना चाहिए मेरे देसी लुक पे दमने मार देगा मेरे.
तर आता ह्या साईडला पूजा वगैरे केली जाते.
अजितच्या हस्ते उद्घाटन.
हां,
हे अजित कडनं दोन हजार रुपये घेवा.
हा, अजित खान उद्घाटन ना, दोन हजार घ्या.
तर पुढं
आणि पुढच्या वर्षाचा चषक घ्या, गोविंदा चषक.
गोविंदा चषक दहीहंडी लावायचं.
हो.
इकडे इकडे लाडू ठेवतोय.
हिला ठेवचे ते बाकी.
ये
अरे अरे लाडू आणतो.
लाडू आहे मग लाडू.
लाडू घाल.
शिवम.
आणि नंतर इलेल्या का पहिल्यांदा वाढ- देऊन टाका लाडू.
आधी पहिले हे गारा ना करा का गारा नको ना गाडी ना.
अक्षय आलतो, लक्ष मिस्त्री घेता.
अक्षय गुरुवांच्या पुढचा घालतो.
ए जा.
गौरवचं पण तुमचे
ए मिळतो.
ए ए, अरे थांब जरा बाबू.
फोटो काढतोय बंडो बागवे आमचे.
घरा ना घाल.
ठेव ना, ठेव ना, ठेव ना.
लाडू ठेव हे काय.
तसंच राहा, तसंच राहा. तू मार नंतर बघतो आपण.
शिवम घरा ना रे घाल.
मी व्हिडिओ काढणार, तुम्ही गारा नाही घालाय.
पशा काय कारण अनुभवी माणूस तू मेले.
मला पाहुणे
अजित
पाहुणे, अरे पाहुण्यांकडनं करायचा.
नाही, अक्षय अक्षय
बा देवा महाराजा, दरवर्षीप्रमाणे आम्ही पहिल्या पहिल्याच वर्षी
हसा नको, इज्जत घालवतो.
पहिल्या वर्षी आम्ही प्रथमच मॅची भरवतो, त्याच्यामुळे व्यवस्थित मॅची होऊन दे असे आम्ही प्रार्थना करतो तुझ्या चरणी आणि सगळ्यांका सुखरूप ठेव.
मिरगाचा पाऊस लवकर लागला.
मिरगाचा पाऊस लागले. हा, लोकांका भाता पेरूक दिलाच नाही तुम्ही.
हे नारळ फोड.
एक लाडू खा आणि पटकन तो द्या.
नारळ फोड.
राईट हँड ए पाणी होत जरा.
घातला.
राईट हँडने फोड, लेफ्ट हँडने नको फोडू.
चला फोड.
अरे वा वा.
हा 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 हा.
गणपती बाप्पा.
मोरया.
आता पहिली विकेट काढूया आपण.
दोन तीन तुकडे ठेव खाली.
ए सगळ्यांना अशी लाईनीत राहा एकदा.
कापीत ना.
हा हा.
फ्रंटला राहा सगळे.
राहुला आहे का?
अरे तसं नाही, समोर.
ए दर राहू ना सगळे.
अशी होती ना.
थांब, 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 आधी.
तू पण जा शुभम.
मग
मी व्हिडिओ काढते.
काढ पण तू पण राह.
तू पण राहू, ये.
हा, येते.
दादा तू पण राह.
जसप्रीत बुमरा अगडी.
मीच फोटो काढू.
ना जाइए मेरे देसी लुक पे.
आई वाजवा रे.
अरे वा, जबरदस्त.
शिवम.
इकडे बघ ए.
ए, आता एक फोटो काढ आपलो.
होय होय, काढूया.
सगळे राहा, सगळे राहा.
बरं टी शर्ट घालून काय रे.
तर फोटोशूट वगैरे चालू आहे आणि लगेचच आता मॅची चालू होतील. टीम पण येऊक लागले हळूहळू. पावसाचा थोडा वातावरण आमच्याकडे, कणडीत पाऊस आहे पण हाही नाही आहे. चांगला, देवाची कृपा.
ए राहा राहा राहा, सगळे राहा, सगळे राहा.
जर सबस्क्रायबर वाढले
ए, योग्य राहा. काय आर्यन जा चल चुत्या.
काय काय काय.
असं बोलत नाही असं.
यो यो ते ग्रुप. चला हा, हा ओके.
बघा इकडे बघा.
तर आता उद्घाटन वगैरे झालं, रिबीन वगैरे कापून नारळ वगैरे फोडून देवा गाराणं वगैरे घातलं आणि आता असेच चालू केले नाही मॅची. अजून टीम येतात हळूहळू. बघूया, पावसाचा थोडा वातावरण असल्यामुळे पावसाळी मॅची म्हणू शकतास तुम्ही. हे बघा, आणि ग्राउंड असा पूर्ण. तर शनिवार रविवार मॅच आहेत.
योग्य लय मारतलय.
रागावलेल्या बायकोसारखी सध्या थंडी वाजता.
धन्यवाद.
बॅग भरता, हुमऱ्यापर्यंत जाता, जातली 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 अशी वाटतं आणि परत येता. आणि आशिष आगरकर बॉलिंग मार्कवर.
ए माझा मोबाईल काय?
आगरकर म्हटल्यानंतर त्याच्या जवळ जाशात आणि अजित आगरकर तुझं कोण म्हण विचारशात तर फसतालात.
माझा मोबाईल काय?
अजित आगरकरचो आणि ह्या आगरकरचो काही एक संबंध नाही. अजित आगरकर मुंबईचो आणि ह्यो आगरकर दिल्लीचो. सुंदर चेंडू आशिष आगरकरचो.
तर फायनली मित्रांनो टीम इली आणि चालू झाली मॅच.
ए काय या या ना तुम्ही, तसं काय नाही खेळा तुम्ही, आमचं तसं काय नाही.
टॉस वगैरे उडवल्यान. पहिलीच मॅच आहे, फ्रेश मॅच आहे.
तसं काय आमका खेळायचं का? हा मग घे ना चल.
चल म्हणता आमका बॉलिंग चल, ठेवतच नाही चल. तर ही टीम गेली बॉलिंगला आपलेच आहेत आणि मंडळासोबत खेळतात.
टीम कोणती माहिती? कौस्तुभची आहे तिथं का?
म्हणजे आहे ए.
ए कौस्तुभ बोला ना आउट करी. ए संघ मला कौस्तुभ सावंत.
मंडळाचं नाव नाही सांगितलं
मंडळाचं नाव यंगस्टार खलांतर मित्र मंडळ.
मी. हा मी घेतोय घेतोय करतोय मी. काय
यंगस्टार खलांतर मित्र मंडळ.
आयोजित पहिलाच वर्ष.
युवा सेना प्रस्तुत.
हां मी व्हिडिओ काढते ना, घे ना तोपर्यंत, बोल ना, कॉमेंट्री कर तू. आणि योगेश चव्हाण इकडे आता तयारी करतात फुल
पॅडा बांधून तयार झाले.
बॅट बीट बांधून. घरात जाऊन झोपलो तो.
हाईट.
<laughs>
सहा बॉलात सहा सिक्स.
रोहित शर्माचे
आणि ह्या सांगतात काय ते नियम सांग, नियम काय आहे?
नियम मी काय सांगणार तुम्ही मला?
सरळचा.
हे सर, तो मोठा झेंडा दिसतोय, त्या मोठ्या झेंड्याच्या ह्या साईडने बॉल गेला तर एक रन, ह्या साईडने गेला तर सिक्स, ती सिक्स फोर.
हम्म.
आणि या साईडला पण सेम व्ही मध्ये आहे, व्ही मध्ये व्ही शेप मध्ये मॅच खेळवली जाते.
म्हणजे ओपन नाही रे, सरळ स्ट्रेट ओपन. व्ही शेप. हा व्ही शेप. होय, चला सुरू होतील. हे अंपायर जावा चला.
त्यात नाव सांगलं ना त्यांना काहीतरी.
कवळे लिहून सांग.
ए तो प्रणव कडे
टीमची नावं बघा, फक्त काय लिहिलं, भिरवंडे लिहिलं ना, आणि स्मितेश स्पोर्ट्स.
हा ए खवले अँटी,
<laughs>
प्रणव नाव का?
खवले अँटी.
नावं भारी आहेत टीमची. मॅच चालू झालेली असा, पहिलीच मॅच, पहिला बॉल आणि पहिलोच नो टाकल्यान.
बॅट घे ती शेखर दा, खायची बॅट
तो ए शेखर.
बॅट घे. आता तीन रन आहे, चार नाही तीन झाले.
किती ओव्हरची आहे काय आर्यन?
ए एक बॉल चार झाले.
हे किती ओव्हरची आहे बोललं?
तीन ओव्हरची.
तीन. जा ना आर्यन, ते बस ना.
अरे ना ना
वाईट बॉला. फिल्डिंग लावतात, फिल्डिंग.
नॉन स्ट्रायकर शेखर, बॉलिंग मार्फत शुभमकर.
ए चारक जातो लो तो गावात नाही कवल्या.
आता बघूया विकेट किती रन देतात.
काय कौस्तुभ
तीन रन,
थ्रो मारताना पळता कशा रे? चालेल मी लावला त्या गय एकदम
एक बॉल बत्तीस रन.
मारताना पळता.
एका दोन ओव्हर समाप्तीनंतर तिसरा बॉल, तिसऱ्या ओव्हरचा पहिला चेंडू. दुसऱ्या चेंडूवर शेखर यांनी उत्कृष्ट फटका मारलेला आहे.
घेतल्यान.
सोड सोड.
कौस्तुभकडे कॅचा सोडल्या.
क्षेत्ररक्षण कौस्तुभ याच्याकडून भिरवंडे संघाचा हा क्षेत्ररक्षक आहे. स्मिता स्पोर्ट्स संघाचे धाव झालेले आहेत अडतीस. तीन तीन बॉलच्या समाप्तीनंतर अडतीस. आता स्ट्रायकिंग आहे शेखर. कौस्तुभ याच्याकडून बचाव क्षेत्ररक्षणामुळे तीन रन मिळालेले आहेत. तो पुण्यावरून आलेला आहे स्पेशल खेळण्यासाठी. पुन्हा आता तीन रन.
शेवटची ओव्हर आणि सहा बॉलमध्ये दहा रनांची आवश्यकता. अरे अरे आरामात आरामात, धडपडत खेळतात. बघूया काय होता. बॉलिंग चालता की बॅटिंग चालता. मस्त.
आणि निखिल बॉलिंग करतं आणि वरती आता ओम चव्हाण हा, जो आपलाच मित्र, तो आता बॅटिंग करता. ह्याच्या आधी पण आम्ही असे कॉलेजमध्ये शाळेत आणि खेळत होतो एकत्र ओम वगैरे. आणि हे जे वरती खेळतात ते सगळे पोरं. साहिलकडनं बॉल सुटलेलो, हळूहळू आरामात आरामात, आउट आहे आउट. <laughs> पहिलीच मॅच होती आणि चांगल्या प्रकारे चालली. मस्त पावसातलो ह्यो खेळ आणि खूप भारी वाटतं. पाऊस असतो तर अजूनच मजा आली असती. जरा थोडं माईकचा प्रॉब्लेम झाला त्यामुळे मी कॉमेंट्री नाही करत आहे. आणि कौस्तुभ वगैरे बसले होती बघा त्यांची टीम. मस्त शॉट मारला आणि फिल्डिंग पण खूप चांगल्या प्रकारे केलं ना अक्षयने. विकेट किपरचं लक्षात नाही आमच्या. दोनात तीन मॅच म्हणजे दोनात तीन मित्र. मस्त टफ झाली आहे थोडी. बघूया काय होतं, कोण जिंकतात. चला जिंकले, पहिली मॅच जिंकली आहेत, पहिलीच मॅच जिंकली आपली. काय तुम्ही केलात गचाळ असा फिल्डिंग फालतू केला तुम्ही.
पाय घासला.
<laughs> पाऊस असतो तर मजा येईल असती अजून. मग काय नाही, मस्त वेल डन, खूप भारी झालं खेळ.
अरे बरे
विकेट किपर पण आमच्याकडे चांगले होते.
बॉल या कर ना.
<laughs> विकेट किपर पण म्हटलं चांगलं होतं आमच्याकडे.
पहिल्या वर सोळा रन गेलं, त्यांनी किती दिले स्कोर?
चला आता जेवक जाऊया.
मग
तुझी चुकी आहे. तू मी काय म्हणतोय, तू न
टॉस जिंकला पण विषय नाही निखिल.
हा विन झाले, विन झाले.
विचारत नाही, पण तू न विचारता कसं
इथं.
<laughs>
सांगितलं? बॉलिंग आहे, बॉलिंगच घेऊची.
असं चला.
अरे.